नमस्कार. आज आपण लर्न विथ फन हा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था diet jalgaon यांच्यामार्फत राबवला जाणारा अतिशय सुंदर असा उपक्रम. या अंतर्गत विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात काही वाक्य इंग्रजीतून परिचित व्हावे म्हणून एक कॅलेंडर तयार केलेलं आहे. तर यामधील काही वाक्य आज घेणार आहोत. बघूया आमचे विद्यार्थी कसा प्रतिसाद देतात ते.
Good morning, teacher. Namaste.
Very good morning. तुम्हाला मी आता काही सूचना देणार आहे, त्या तुम्ही इंग्लिशमधून सांगायच्या. Okay, ready?
Yes, I am ready.
Okay. हा, बसा, डोळे बंद करा, डोळे उघडा, प्रार्थना म्हणा,
Stand up. Sit down. Close your eyes. Open your eyes. Sing a prayer.
सरळ उभे राहा,
Stand straight.
हाताची घडी घाला,
Fold your hands.
हालचाल करू नका,
Don't move.
एक ओळ बनवा,
Make a line.
एक ओळ तयार करा, लक्ष द्या, आराम, इकडे ये, तिथे जा, आरामदायी व्हा.
Form a line. Attention. Relax. Come here. Go there. Be comfortable.
Okay, very good. चला आता आपण पुढच्या सूचनाही ऐकूया. लक्ष द्या,
Pay attention.
कृपया लक्ष द्या,
Attention, please.
आत या,
Come inside.
फळ्याकडे बघा,
Look at the blackboard.
मी काय करतो ते कर,
Do what I do.
मी सांगतो ते कर,
Do what I say.
एक मिनिट थांब,
Wait a minute.
कृपया थांबा, सर्वांनी ऐका,
Hold on, please. Listen, everybody.
काळजीपूर्वक ऐका,
Listen carefully.
मला माफ करा, कृपया पुन्हा करा,
Excuse me. Please repeat.
इकडे पहा, तिथे पहा.
Look here. Look there.
Very good. आता हेच मी तुम्हाला कसं विचारणार आहे, आता मी हेच तुम्हाला सर्वांना इंग्लिशमध्ये विचारते, तुम्ही मला मराठीत सांगायचे, म्हणजे तुम्हाला किती अर्थ कळतो तेही लक्षात येईल. हा, okay, ready?
Yes, we are ready.
खूप छान सांगितलं, आताही खूप छान सांगायचं. हा, fold your hands, stand up,
उभे राहा.
sit down, close your eyes, open your eyes, sing a prayer, stand straight, fold your hands, don't move, make a line, form a line, attention,
बसा. डोळे बंद करा. डोळे उघडा. प्रार्थना म्हणा. सरळ उभे राहा. हाताची घडी घाला. हालचाल करू नका. एक ओळ बनवा. एक ओळ तयार करा. लक्ष द्या.
relax, come here,
आराम. इकडे ये.
go there, be comfortable, pay attention.
तिथे जा. आरामदायी व्हा. लक्ष द्या.
Very good. Attention Please.
कृपया लक्ष द्या.
Come inside.
आत या.
Look at the blackboard.
फलकाकडे बघा.
Do what I do.
मी काय करतो ते कर.
Do what I say.
मी सांगतो ते कर.
Wait a minute.
एक मिनिट थांब.
Hold on, please. Listen, everybody.
कृपया थांबा, सर्वांनी ऐका.
Listen carefully.
सर्वांनी ऐका.
Carefully means काळजीपूर्वक ना. Listen carefully.
काळजीपूर्वक ऐका.
Excuse me.
मला माफ करा.
Please repeat.
कृपया पुन्हा करा.
Look here.
इकडे पहा.
Look there.
तिथे पहा.
Very good. खूपच छान.
Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.
व्हेरी.